नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहोत सडे येथील चंद्रकांत प्रभाकर पानसंबळ पाटील यांच्याकडे. तर त्यांनी पी टी आर ॲग्रोचे आपले जे प्रोडक्ट्स वापरले तर त्यांना त्याचा भरपूर अशा प्रमाणात फायदा झालेला आहे. आज आपण त्यांच्याकडूनच वैयक्तिक जाणून घेऊयात की त्यांना जो फरक दोन्ही प्लॉटमधील जो फरक दिसतोय तो त्यांच्या शब्दात आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
मी माझ्या मित्रांनी ज्यावेळेस मला सांगितलं की पंकज राका नावाची एक व्यक्ती आहे आणि त्यांच्याकडे पी टी आर ॲग्रो यांचे प्रोडक्ट आहेत, तुम्ही त्यांचा ऊसाचा किट हा तुम्ही घ्या आणि त्याचा तुम्हाला इफेक्ट जाणवेल. त्याप्रमाणे मी त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी मला पी टी आर कं त्यांच्या ऊसाचे किट दिले. ऊसाचं किट दिल्यानंतर मी दोन एकराचा ऊसाचं किट घेतले, परंतु माझी ज्यावेळेस ड्रिंचिंग करत असताना त्यामध्ये दोन एकराला एक तीन चार सऱ्या कमी असताना ते औषध संपलं. परंतु ज्यावेळेस एक महिने पंधरा ते वीस दिवसानंतर माझ्या असं लक्षात आलं की मी ज्या ऊसाला ड्रिंचिंग केलं आणि ज्याला पी टी आर ॲग्रोचं जे किट वापरलं त्याच्यामध्ये विशेषतः आम्हाला ऊसाची साई, उंची व पानाची रुंदी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी जाणवली की त्याच्यामध्ये फुटव्यांचं प्रमाण हे ज्या प्लॉटला आम्ही ड्रिंचिंग केलं त्याची आणि त्याचे प्रमाण हे डबल होते. म्हणजेच ज्याला आम्ही पी टी आरची ड्रिंचिंग केली नाही त्यामध्ये ऊसाचे फुटवे सात ते आठ असताना आहेत आणि ज्याला आम्ही ड्रिंचिंग केली त्याचे फुटवे आम्हाला चौदा ते पंधरा प्रमाणामध्ये साम मिळाले. मला असे वाटतं की पी टी आर ॲग्रोचं ऊस किट हे शेतकऱ्यांसाठी नक्कीच लाभदायक आहे. सर्वांना विनंती करतो की आपण पण हे पी टी आर किट वापरण्यास कुठल्या प्रकारची हरकत नाही.
आता आपण बघून घेऊयात की इथे असलेला हा हा ऊस आहे किंवा हे फुटवे आहेत, हे पी टी आर ॲग्रोचं प्रोडक्ट वापरलेले आहेत आणि इथे असलेला हा ऊस, हे ऊस तर याला पी टी आर ॲग्रोचं वापरलेलं नाहीये. तर आपल्याला दोन्ही याच्यातला फरक स्पष्टपणे जाणवतोय. धन्यवाद सर.
Thank you.